जा ना, इथे बघ ना.
बंटी चिऊ, लॅपटॉप मोबाईल बंद केलात की नाही? किती वेळा सांगायचं रे बंटी तुला, बंद कर ना तो लॅपटॉप. नुसतं नाक खुपसून काय करतोस रे त्याच्यात? आणि तू ग कार्ते, मला मदत करायची सोडून मोबाईल आणि लॅपटॉप मध्ये ह्याच्यासारखीच वेडी झालीस का तूही?
काय ग मम्मी, नुसतं कटकट करत असते. अभ्यास करूनच तर मी गेम खेळतोय ना.
मम्मी, दादा ना बरोबर बोलतोय. तू ना हल्ली खूपच कटकटी झाली आहेस ग.
अरे बाळांनो, मला माहिती आहे तुम्ही अभ्यासच करता. अरे पण घरामध्ये घर कोंबड्यासारखं बसून राहण्यापेक्षा जा ना मैदानात आणि खेळा हवे तेवढे खेळ.
मम्मी, बोरिंग येते सगळं, प्लीज.
काय ग मम्मी, आम्ही चांगले घरात आहोत, ते नाही आवडत का ग तुला?
अरे बेटांनो, मैदानामध्ये कबड्डी, खो खो, बॅडमिंटन काहीही खेळा, पण खेळा ना.
मला नाही आवडत मैदानात खेळायला.
अगं मी आवडण्यासाठी नाहीच सांगत आहे तुम्हाला. तुम्ही मैदानात खेळलात ना तर मनाने आणि शरीराने कणखर व्हाल.
प्लीज ग मम्मी.
वैतागली तुम्हाला सांगून. प्लीज येऊ देत आज तुमच्या बाबांना, नाही बदलून काढायला सांगितलं ना तर बघा.
काय ग मम्मी?
शी शी, चांगला आलं, गेली. कोणतरी आलं वाटतं.
हा, उघड.
अरे.
अरे विक्की,
हाय बंटी.
अरे कसं आहे तू?
मी मजेत आहे, तू कसा आहेस?
मी बरा आहे एकदम.
हाय चिऊ. बघास.
गेम डाउनलोड केल्या.
ए भक्ती, मला तू तो पत्त्यांवाला आणि गनवाला गेम देणार आहेस हं?
हे भक्ती, मी नवीन तो इमेजेस डाउनलोड केले, दाखवतो बघ, नवीन वाले. मस्त. अरे ओ शिट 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 शिट.
एक मिनिट, हे दाखव.
काय नव्हतं, काय नव्हतं, काय नव्हतं, कोण नव्हतं.
काहीतरी होतं. कोणती होतं की नव्हतं?
प्लीज यार, सॉरी ना, काय नव्हतं.
काकूला सांग.
हे नको ना यार, काय नव्हतं,
दाखव.
काहीच नव्हतं.
अरे वा भक्ती, विक्की, घे बिस्किट घे, दे त्याला.
बंटी तुला.
नको, राहू दे.
ए बंटी, तुम्हाला तो स्पायडरमॅनचा गेम आहे तुझ्याकडे?
हा आहे ना, देतो, थांब दाखवतो.
दाखव ना.
अगं हे दोघं इथे कमी होते का? इथे त्या लॅपटॉप मध्ये गेम खेळण्यापेक्षा बाहेर जा ना मैदानात आणि खेळा हवे तेवढे खेळ.
काकू, आम्हाला नाही आवडत मैदानात खेळायला. शी, सर्व माती लागते अंगाला, नको.
नको हे काय? अगं आमच्या वेळी आम्ही ना मैदानामध्ये कबड्डी, खो खो, लंगडी, डबाईस पैस असे किती गेम खेळायचो माहितीये? पूर्ण माखून यायचो ग मातीने, किती मजा यायची. आणि तुम्ही बघा, बोलते ना मी तिच्याशी, शी माती लागते. काही खरं नाही तुमचं, काहीच खरं नाहीये.
हा किती कशी निघतायची.
अरे बंटी, अरे बहिरा झालायस का? किती वेळची बेल वाजतीये. ही मुलं ना खरंच. अरे दादा, अरे ये ये ये.
चावी दिली ना वहिनीने?
अरे ठेवले, आधी बस तर.
या काका.
काय रे, किती थकलेला दिसतोयस
अरे ते क्रिकेट खेळत होतो खाली.
तू पण ना खरंच. अरे पाहुणे कोण?
हा, हे माझे काका गावी असतात, आता तब्येत ठीक नसते म्हणून इथे आणले, थोडी हवा पालट होईल.
नमस्कार काका. बरोबर आहे रे, खरंच एकदम फिट करेल हा तुम्हाला.
हा नक्की.
बस, मी पाणी आणते.
काय रे मुलांनो, काय करताय लॅपटॉपवर? इथे बसून गेम खेळताय, वा रे वा. अरे मैदानात चला, मैदानात किती मजा येते बघा खेळायला.
अहो काका, याच्यामध्येच तर थ्रिल आहे.
डोंबल्याचं थ्रिल. अरे मैदानात किती मजा येते ते बघा, मैदानात खेळून बघा.
आता तूच समजव रे ह्यांना काहीतरी.
मग अरे माझ्याकडे बघा आणि तुमच्याकडे बघा, काय तब्येती झाल्या तुमच्या. मला कधी पाहिले आजारी पडलेलं? मग तुम्ही कसे प्रत्येक 6 महिन्यानंतर आजारी पडता, सर्दी काय खोकला काय. मैदानी खेळ खेळायचे. अरे आम्ही काय काय खेळायचो सुट्टीमध्ये, खो खो खेळायचो, कबड्डी खेळायचो, क्रिकेट तर आमचं रोज चालू असतं. ऊन असो, वारा असो, पाऊस असो, आम्ही कधी जॉगिंग सोडलं नाही. रोज सकाळी जॉगिंगला जायचो.
अगदी पावसात सुद्धा?
हो हो, पावसात सुद्धा. आणि पावसात तर आणखी मजा येते जॉगिंगला, कधी येऊन बघा. मग येणार ना खेळायला? शिक्षणाबरोबरच मैदानी खेळ हे खूप महत्वाचे आहे, कारण त्याने आपली तब्येत ठीक राहते. हॅलो, हां, तुझी वहिनी आली दारात, निघतो मग.
आता जावंच लागेल.
हो. हा बाळांनो, माझं लेक्चर संपलेलं नाहीये, उद्या मी परत येईन. ओके, चला चला.
काकांना घेऊन ये रे परत चहा पाण्याला.
हो हो.
शे, कोणतरी आलं. थांब मी बाहेर. अय्या मॅडम, तुम्ही या ना, या. अगं मम्मी, अगं आमची प्रेरणा मॅडम आलेत ग. मॅडम.
नमस्ते.
Good afternoon.
Good afternoon. काय रे, काय करता लॅपटॉपवर?
आता आता मैत्रिणी.
अरे वा मॅडम, आज आमच्या घरी सहजच येणं केलं का?
नाही, सहजच नाही, काही सांगायचं होतं.
चला ना आपण बेडरूम मध्ये बसूया.
नाही, इथेच सांगूयात, मुद्दाम या मुलांसमोर.
सांगा ना मॅडम, काही झालं का?
अहो मॅडम, तुमचा बंटी वर्गात क्लास चालू असताना देखील मागे बसून मोबाईलवरती गेम खेळत असतो.
काय रे बंटी, काय ऐकते मी?
मी दोन तीनदा तंबी दिली, पण ऐकतच नाही. म्हटलं तुमच्या कानावर घालूयात.
हो बरंच झालं हो मॅडम, इथे सुद्धा नुसतं गेम आणि गेम आणि गेमच. अहो बाहेर जायचं नावच घेत नाहीत. अहो आजकाल आपण ऐकतोय ना, बसून बसून किती आजार येत आहेत, डायबिटीज, डोळ्यांचे विकार आणि जाडत्व तर आहेच हो.
बरोबर आहे. हो, इकडे बघा रे मुलांनो, हे बघा, शिक्षण हे अत्यंत महत्वाचं, संगणकीय ज्ञानही अतिशय महत्वाचं. पण म्हणून घरात बसून राहायचं नाही, मुळीच नाही. अरे तुम्हाला मनाने आणि शरीराने कणखर बनायचं असेल ना, तर तुमच्याच वयाच्या मुलांसोबत मोकळ्या मैदानात जायलाच हवं.
पण मॅडम, मोबाईल आणि कॉम्प्युटर वाईट आहेत का?
असं कोण म्हटलं? मुळीच नाही. पण त्याचा अतिरेकी वापर तुमच्या वयाच्या सर्वच मुलांना घातक आहे.
पण तो कसं काय मॅडम?
अरे बाळांनो, एक दिवस जरी तुम्हाला लॅपटॉप, मोबाईल नाही मिळाला तरी तुम्ही सैरभैर होता की नाही?
अगदी खरं बोलताय मॅडम तुम्ही, सवयीचे गुलाम झाले ते नुसते.
आणि बरीचशी मुलं तर मग चॅटिंग आणि अश्लील साईट्सही बघतात. अरे एका झटक्यात एवढे मोठे नका रे होऊ. काय पटतं ना सगळं?
हो.
चला पळा खेळायला मग.
फ्रेंड्स, let's go. चला जाऊया मैदानात. मम्मी सॉरी हा, तू रोज सांगायची.
वा, चला खेळा आता मस्त मैदानात हवे तेवढे खेळ. मॅडम चला ना आपणही चहा घेऊया.
हो चला.
बंटी चिऊ आज चक्क मैदानात खेळायला, वा, खूप छान.
आई शपथ, माझ्या आईचं म्हटलं पटलं तर तुम्हाला यार.
बंटी चिऊ, आम्ही दोघं पण कॉम्प्युटर इंजिनियर आहोत, कळलं का? रोज संध्याकाळी जॉबवरून आल्यानंतर आम्ही रोज संध्याकाळी इथे एक तासभर तरी खेळतोय.
पण एक सांगतो मित्रांनो, अभ्यासाच्या वेळेला अभ्यास आणि खेळाच्या वेळेला खेळ. ओके?
बंटी चिऊ, घ्या रॅकेट घ्या, ठीक आहे, चला खेळा मैदानात. आणि रोज तासभर तरी मैदानात खेळलं पाहिजे, कळलं का? उद्या व्हॉलीबॉल कबड्डी खेळू, कबड्डी उद्या व्हॉलीबॉल खेळू. चला चला चला.